आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi.
Ambernath police ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी अंमली पदार्थ विक्रीवर छापेमारी करून अंमली पदार्थ जप्त केले. मात्र या ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री होत असल्याची माहिती इतके दिवस पोलिसांना कशी नव्हती, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी विचारला आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रवीण गोसावी यांनी अंबरनाथ शहरात अंमली पदार्थांची विक्री होत असल्याची तक्रार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाणे पोलीस आयुक्तांकडे केली होती. त्याच अनुषंगाने अंबरनाथमध्ये गुरुवारी रात्री भगतसिंग नगर परिसरातील अंमली पदार्थांच्या अड्ड्यावर छापेमारी करण्यात आल्याचा दावा गोसावी यांनी केला आहे. तसंच ही कारवाई स्थानिक पोलिसांऐवजी बाहेरील पोलिसांच्या पथकाने केली असती तर कदाचित जास्त मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचा साठा या ठिकाणी सापडला असता, असा दावा करत त्यांनी या कारवाईवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. अंबरनाथ शहरात आजही अनेक ठिकाणी अंमली पदार्थ विकले जात असून त्यावरही पोलिसांनी कारवाई करावी आणि महाराष्ट्रातील आया बहिणी सुरक्षित राहण्यासाठी अंमली पदार्थ विक्रीचा धंदा मोडीत काढावा, अशी मागणी गोसावी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे.
अंबरनाथ शहरामध्ये अनेक दिवसांपासून अंमली पदार्थ विक्रीचे सर्रासपणे धंदे चालू होते. या संदर्भात वारंवार माहिती देऊनसुद्धा कारवाई होत नव्हती. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पोलीस आयुक्त यांना मी पत्र दिलं होतं आणि त्याच पत्राची प्रत माननीय उपायुक्त परिमंडळ झोन चार यांना काल दिले होते आणि त्यांच्यासोबत चर्चा केली असता लागलीच एका तासाभरामध्ये धाडसत्र आयोजित करून अंबरनाथ प-, पोलीस ठाणे हद्दीतील भगतसिंग नगर येथे काल धाडसत्र टाकण्यात आलं आणि त्यामध्ये अंमली पदार्थ मिळून आले आणि त्या अनुषंगाने अंबरनाथ पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. जी धाडसत्र माननीय उपायुक्त साहेबांना मी सांगितलं होतं त्या अनुषंगाने जर त्यांची स्वतंत्र यंत्रणा जर ह्या सर्व धाडसत्रामध्ये जर वापरण्यात आली असती तर कदाचित हे प्र-, या प्रकरणाला आणखी व्यापक स्वरूप आलं असतं. जे पोलीस कर्मचारी तिथले या सर्व भागामध्ये फिरत असतात, दैनंदिन फिरत असतात, कदाचित तिथल्या फुटेज आपण तपासावेत, दैनंदिन फिरत असतात, तर ही कशासाठी येतात आणि येत असतील तर त्यांना याची माहिती नव्हती का? तर याच्यामध्येच मला असं दाट शक्यता आहे की पूर्वकल्पना याच्यामध्ये, अ, ह्या सर्व अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या ना-, लोकांना दिली असावी आणि त्या अनुषंगाने मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यांना जास्त यश आलं नसावं.
साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.